दृष्टीने ही निवडणूक एका मोठ्याच्या कन्येविरुद्ध एक सामान्य शेतकऱ्याच्या लेकराची निवडणूक. सुरुवातीला भारतीय जनता पार्टीने तर असं लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच वातावरण तयार केलं. म्हणजे भाजपच्या इथल्या दबंग खासदाराच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला उमेदवारच भेटत नाही. म्हणजे तुमच्या दबंगच्या विरोधात मग ते आमचा बजरंग आहे. बजरंग बाप्पाची उमेदवारी जाहीर झाली, लाखोच्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल केला. जेव्हा भाजपच्या पायाखालची वाळू सरकली, आपली रॅली झाली की लगेच भाजपची होती फेल गेली, लगेच सभा होती ती बी फेल गेली. मला वाटलं की भाजपच्या त्या उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतरच्या सभेत आमच्या दोन्हीही बहिणी बीड जिल्ह्याच्या जनतेला आणि तिथं आलेल्या भाजपच्या कार्यकर्त्याला सांगतील की पाच वर्ष या बीड जिल्ह्याच्या जनतेने गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सत्ता आमच्या दोन बहिणीच्या हातात दिली. या पाच वर्षाच्या काळात आम्ही या बीड जिल्ह्यात फलाना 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 विकास केला. पण त्या काय बोलल्याच नाही. भाषणाची सुरुवातच माझ्यावरून केली. माझं तर माझ्यावरचं भाषण कुठं बी गेला की मी तर आहेच. म्हणलं वाघिणीची शिकार करायला धनंजय मुंडेंनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने गुलेर गुलेर वापरला. वा पंकजा, तुम्ही मोठ्याचा वारसा चालवता, स्वर्गीय मुंडे साहेबांचा वारसा चालवता. अरे तुम्ही मोठ्याच्या कन्या म्हणजे वाघीण आणि आमच्या बाप्पा सामान्य शेतकऱ्याचा लेकरू म्हणून बोलले. हे सामान्य शेतकऱ्याचा तुमच्या माझ्या अपमान नाही झाला. तुम्ही वाघीण आणि आम्ही बोलले. पण पंकजाताई तुम्हाला माहितच नाही, शिकारी जर निबार असला ना, हा नेमका निशाणा कुठं धरायचा तेवढं माहिला पाहिजे. म्हणजे बाप्पाला पक्क माहिती. ही चेष्टा लावल्या, एवढ्यावर थांबला नाही. त्यामधल्या आणखीनही धनंजय मुंडेला संधी आहे, एक दिवसाची उमेदवारी अर्ज दाखल करायचा असेल तर बजरंग बाप्पाला काय पुढे करता म्हणजे हिंमत असेल तर स्वतः उभा राहा. अहो पंकजाताई किती घाई हो, जरा सबुरीने घ्या ना. सहा महिन्यानंतर आहेच ना परळीची विधानसभा.
किती गडबड झाली आहे. सहा महिन्यानंतर परळीत बघू ना. माझा विषय असा आहे की तुमच्याकडं बीड जिल्ह्याच्या जनतेने स्वर्गीय मुंडे साहेबांचं निधन झाल्यानंतर खासदारकी दिली, आमदारकी दिली, पालकमंत्री दिलं, राज्याची सत्ता दिली, देशातली सत्ता दिली, जिल्हा परिषद दिली, जिल्हा मध्यवर्ती बँक दिली, वैद्यनाथ बँक दिली, वैद्यनाथ. या बीड जिल्ह्याच्या जनतेला काय मिळालं हा सगळ्यात मोठा प्रश्न. तुम्ही मात्र मोठे झालात, तुमचा मोठेपणा राज्यात देशात तुम्ही सांगताय, तर माझ्या चार प्रश्नाच्या उत्तर तुम्ही द्या. पहिला प्रश्न, दोन वर्षापूर्वी केंद्र सरकारने या मराठवाड्यासाठी दहा हजार कोटी रुपयाचा रेल्वेचा डब्बा बनवायचा प्रकल्प मंजूर केला. त्या दोन्ही बहिणी मोठेपणा झुकून राहिल्या. आणि आजही या बीड जिल्ह्यावर ऊसतोड मजुराचा जिल्हा म्हणून कलंक आहे. पाच वर्ष तुम्हाला दिले या बीड जिल्ह्यातल्या जनतेने. दिल्लीपासून दिल्लीपर्यंतची सत्ता तुमची होती. या बीड जिल्ह्यातल्या अठ्याहत्तर सिंचनाचे प्रकल्प असे होते, लघु मध्यम साठवण तलाव, ज्या प्रकल्पाला राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसची सत्ता असताना पाणी उपलब्धता सर्टिफिकेट मिळालं. जबाबदारीपूर्वक बोलतो, जर ते अठ्याहत्तर प्रकल्प पाच वर्षात पूर्ण झाले असते तर या जिल्ह्यातला ऊसतोड मजुरीला या जिल्ह्यातला ऊसतोड मजुरीला जाणारा जी काही संख्या आहे त्याच्यातली पासष्ट टक्के टक्के संख्या ऊसतोड मजुराची कमी झाली असती. एवढी क्षमता त्या अठ्याहत्तर सिंचन प्रकल्पाची होती. का तुम्हाला करता आलं? याचं उत्तर आम्हाला द्या. मी जबाबदारीपूर्वक आणखी चॅलेंज आहे माझं की आमच्या दोन्ही बहिणीने सांगावं, मागच्या पाच वर्षाच्या काळात या बीड जिल्ह्यामध्ये जर एक साधा पाझर तलावाचं जर काम तुम्ही केलं असतं तर आजही धनंजय मुंडे राजकारणातून संन्यास घ्यायला तयार. पण मी हे प्रश्न विचारले की आमच्या बहिणीला राग येतो, लगेच आमच्यावर पार बघायचं काम नाही, पातळी सोडून म्हणजे त्या प्रचार. आता मी माझं वजन माझ्या कष्टाने कमी केलं. माझं वजन कमी झाल्याचं सुद्धा लोकसभेच्या त्यांच्या फॉर्म भरायच्या सभेच्या दिवशी प्रचाराचा मुद्दा, पंकजाताई तुमच्या पोटात याच्यामुळे दुखत नाही की माझं शारीरिक वजन कमी झालं. महाराष्ट्रात मी या बीड जिल्ह्याचं, बीड जिल्ह्याच्या सामान्य माणसाचं संघर्षातून विरोधी पक्ष नेता म्हणून राजकीय वजन वाढवलंय, म्हणून तुमच्या पोटामध्ये आज दिसायला लागला. अरे आम्ही आमच्या कर्तृत्वाने ज्या आमच्या पक्षाच्या बॅनरवर कधी आमचा फोटो नव्हतो, पण चार दिवसात आमचा फोटो बॅनरवर आला. चार वर्षात हे कर्तृत्वाने आम्ही निर्माण केलं. आणि तुम्ही तुमच्या कर्तृत्वानं तुमचा फोटोच बॅनरवरून गायब केला, त्याच्यात आमचा काय दोष आहे? म्हणून ही निवडणूक एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा ज्यांनी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद सभापती, दोनदा जिल्हा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष, आता लोकसभेचे उमेदवार म्हणून या ठिकाणी उभे आहे. या दोन उमेदवारांना फरक जर सांगायचा झाला तर आजही आमच्या दोन्ही बहिणीला मुंडे साहेबांच्या कन्या म्हणून ओळखले जातात. आजही मला जे ओळखायचं असेल तर स्वर्गीय पंडितांनाचा मुलगा म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. पण बजरंग बाप्पा सोनवणेचे वडील जर केजच्या रस्त्यावर उतरले तर केजचे लोक म्हणतात, बघा बजरंग बाप्पाचे वडील चालले. पोराच्या कर्तृत्वाने या ठिकाणी वडिलांचा परिचय होतो. हा दोन उमेदवारांचा फरक. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, सभागृहात पाठवा. मी आपल्याला शब्द देतो की या बीड जिल्ह्याचं राजकारण अशा पद्धतीने महाराष्ट्राच्या शिलेदावर घेईल की महाराष्ट्राचं राजकारण बीड जिल्ह्याला विचारल्याशिवाय होणार नाही. ताकद आपल्याला त्याच्यासाठी तुमचे आशीर्वाद द्या. खूप खूप धन्यवाद.
मधून.